उपवासाचा असा जर पदार्थ असेल तर सगळ्यांना उपवास करायला नक्कीच आवडेल, कारण साधा सोपा प्रकार आहे. तर रेग्युलर आपण ज्या पद्धतीने शेव करतो त्याच पद्धतीने आपण तीन प्रकारचे वेगवेगळ्या फ्लेवरचे इथे शेव करणार आहोत. अगदी उपवासाला चालणारा आणि उपवासाचाच हा पदार्थ आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे दोन कप इतकं राजगिऱ्याचं पीठ आणि त्याचबरोबर चमचाभर लाल मिरची पावडर आणि तसेच यामध्ये टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं सैंधव मीठ आणि तसेच हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे साधारण एक चार चमचे इतकं तेल. तेल टाकल्यामुळे हे शेव छान खुसखुशीत असं तयार होतो. आता तेल सगळं व्यवस्थित या पिठाला लावून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. कपभर इतकं गरम पाणी करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पीठ छान असं हे तिंबून घ्यायचं आहे. गरम पाण्यातच आपल्याला तिंबून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, कारण राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा जास्तीचा नसतो. तर या ठिकाणी आता थोडं थोडं करून आपल्याला हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखी छान असं तार होण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करणं गरजेचं आहे. तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला हे शेव तयार करून घ्यायचं आहे या पिठाचा. जास्त वेळ हे पीठ असंच ठेवायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतो. शेव करण्यासाठी इथे मी शेवाचं पात्र किंवा चकलीचं मशीन घेतलेलं आहे. आता मधून तेल लावून घेतलेलं आहे. बारीक किंवा मोठा शेव तुम्हाला जसं आवडते त्यानुसार याला प्लेट लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यामुळे व्यवस्थित छान शेव तयार होतो आणि आपण शेव तेलामध्ये पाडून घेते वेळेस व्यवस्थित असं सुटल्या जाते. पहिल्या वेळेसच लावायचं, प्रत्येक वेळेस लावायची गरज नाही. तर इथे मी दोन पात्रामध्ये भरलेलं आहे, म्हणजे दोन चकलीच्या मशीनमध्ये हे पीठ भरलेलं आहे, एक बारीक शेव आणि एक थोडासा मोठा शेव. तर आता हे शेव पाडून घेते वेळेस तेलाचा तापमान छान कडकडीत गरम असायला पाहिजे, अगदी कमी नको. मध्यम तेल गरम असेल तर याला छान व्यवस्थित तेलाचे बुडबुडे येत नाहीत किंवा तेलकट शेव होऊ शकतो. तर या ठिकाणी आता तेल छान गरम असलं की त्यावेळेस आपल्याला चकलीच्या मशीनने छान व्यवस्थित शेव पाडून घेते वेळेस बाहेरून मध्ये या पद्धतीने घाणा टाकायचा आणि यावरचा तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तर याच पद्धतीने बारीक शेव सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण शेव तेलात पाडून घेतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मात्र अगदी कमी असायला पाहिजे, कारण तेल गरम असतो, वरतून आपण शेव पाडत राहतो त्यावेळेस हाताला वाफ जाऊ शकतो. त्यासाठी कमी गॅस करून आपल्याला हे शेव छान व्यवस्थित तेलात पाडून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा. सुरुवातीला तेल छान गरम असेल तेव्हाच आपल्याला तेलामध्ये छान शेव पाडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे शेव तयार होतो. तर याच पद्धतीने सगळं आपल्याला हे शेव तयार करून घ्यायचं आहे. तर राजगिऱ्याचा मस्त फ्लेवर यामध्ये असतो, त्यासाठी साधा सोपा हा प्रकार उपवासाचा तयार झालेला आहे. तर हा राजगिऱ्याचा शेव इथे तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता कोणाला लक्षात सुद्धा येणार नाही की हा उपवासाचा शेव आहे म्हणून. मस्त खुसखुशीत अशी ही शेव तयार झालेली आहे. एकदा जर या पद्धतीने करून ठेवताल तर साधारण पंधरा ते वीस दिवस सहजपणे हे शेव टिकून राहते, पण तितके दिवस टिकणारच नाही, कारण अतिशय खमंग असं हे शेव तयार होतो. उपवास न करणारे देखील अगदी पोट भरून हे खातील. आता पाहूया दुसऱ्या फ्लेवरचा म्हणजे दुसरा प्रकार, तो म्हणजे भगरीचा शेव. तर इथे मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे दोन कप इतकं आणि त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं सैंधव मीठ आणि चमचाभर लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला उपवासाला लाल मिरची पावडर चालत नसेल तर तुम्ही काळे मिरे पीठ किंवा आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा बारीक करून यामध्ये टाकू शकता. बारीक म्हणजे पाण्यामध्ये ठेचा टाकून घ्यायचा आणि त्याचं पाणी गाळून यामध्ये टाकू शकता किंवा प्लेन करायचं असेल तसंही तुम्ही करू शकता. त्यानंतर यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित तेल या पिठाला लावून घेतलेलं आहे आणि भगरीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यासाठी शक्यतो आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. थोडंसं सैलसर असं ठेवायचं, जास्त घट्ट ठेवायचं नाही. तर या ठिकाणी आता थोडंसं सैलसर असं पीठ हे तयार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून हे पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण भगरीची भाकर वगैरे करतो त्यावेळेस छान असं भाकरीच्या पिठाला तिंबून घेतो, त्याच पद्धतीने शेव करते वेळेस सुद्धा या पिठाला छान कस येण्यासाठी किंवा चिकटपणा येण्यासाठी तिंबून घ्यायचं. त्यानंतर इथे चकलीच्या पात्रामध्ये किंवा शेवाच्या मशीनमध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला हे शेव तयार करून घ्यायचं आहे. तर हे शेव करते वेळेस सुद्धा तेल छान कडकडीत गरम असायला पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण शेव तेलात टाकतो त्यावेळेस छान असं व्यवस्थित तेलाचे बुडबुडे आले गेले पाहिजे. तर या ठिकाणी आता हे भगरीचं शेवसुद्धा याच पद्धतीने तेलात टाकून तयार करून घेतलेलं आहे. मध्यम गॅसवर छान असं आकार धरेपर्यंत याला चमचा वगैरे लावायचं नाही. छान असं हे यावरचे तेलाचे बुडबुडे कमी झालं की पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडला छान असं कुरकुरीत छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तर आता गॅस मोठा केला तर काही हरकत नाही, दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळे आता भगरीच्या शेवाचे घणे याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी फार तुम्हाला उपयोगी पडणार आहे, कारण या शेवपासून वेगवेगळे रेसिपीसुद्धा आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी अशा पद्धतीचा शेव आयत्या वेळी तुम्हाला खाता येईल बनवून ठेवलं तर. आता तिसरा प्रकार पाहणार आहोत तो म्हणजे शिंगाड्याच्या पिठाचा शेव. तर शिंगाड्याच्या पिठाचा शेव करण्यासाठी इथे मी दोन कप इतकं शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचाभर लाल मिरची पावडर, चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक पाच ते सहा चमचे कडकडीत तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थंड झालं की हाताला सोसवेल इतकं थंड झालं की छान व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापर करायचं नाही. तर या ठिकाणी हे जे शिंगाड्याचं पीठ आहे थोडंसं जास्त दिवसाचं होतं, त्यामुळे थोडंसं याला चिकटपणा जास्तीचा नव्हता. तर या ठिकाणी आता छान असं याला कस येण्यासाठी किंवा याला चिकटपणा येण्यासाठी व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण भाकरीच्या पिठाला तिंबून घेतो त्याच पद्धतीने तिंबून घ्यायचं आहे. छान असं तिंबून घेतलं की इथे छान व्यवस्थित हे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता मागं दोन शेवचे प्रकार आपण ज्या पद्धतीने तयार करून घेतलेलो होतो त्याच पद्धतीने हे शेवसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर खायला खमंग आणि चवीला अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे हे शेवाचे प्रकार आहेत. तर एकसारखा प्रकार होत नाही, कारण प्रत्येकाचं चव वेगवेगळी आहे. तर या पद्धतीने तुम्ही बारीक शेव करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर जाड शेवसुद्धा तुम्ही करू शकता. तर या पिठाला थोडंसं जास्तीचा चिकटपणा नव्हता, त्यासाठी मी जाड शेव तयार करून घेतलेला आहे. बारीक शेव करायला गेल्यास ते व्यवस्थित असं पडल्या गेलं नाही. तर ताजं पीठ म्हणजेच आत्ता तयार केलेलं पीठ जर असेल तर तुमचं व्यवस्थित पडेल. तर इथे माझं थोडंसं दिव थोड्या दिवसाचं हे पीठ होतं, त्यामुळे थोडंसं याला चिकटपणा नव्हता तेवढा पाहिजे तेवढा, त्यामुळे या पद्धतीने मी थोडंसं जाड शेव हे तयार करून घेतलेलं आहे. पण चवीत काही फरक पडणार नाही, फक्त डोळ्याला दिसण्यासाठी बारीक आणि मोठा शेव असं वाटतो. तर या ठिकाणी इथे आपला हा शिंगाड्याच्या पिठाचा शेवसुद्धा तयार झालेला आहे. मस्त खुसखुशीत हा शेव तयार झालेला आहे. प्रत्येक शेवचं जे चव आहे वेगवेगळं आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या पद्धतीचं शेव तयार केल्यानंतर ज्या डब्याचं झाकण छान गच्च असेल आणि कोरडी असेल बरणी, त्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये आपल्याला हे शेव भरून ठेवायचं आहे आणि छान असं याला ओला हात लागू द्यायचं नाही, म्हणजे भरपूर दिवस हे शेव टिकून राहतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त खमंग खुसखुशीत हे शेव तयार झालेलं आहे. तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारे आपण हे शेव केलेलं आहे, चव सुद्धा वेगवेगळी आहे. उपवासाचा हा शेव तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.